प्रायोगिक रंगभूमीचे ज्येष्ठ दिग्दर्शक रघुनाथ कदम यांचं निधन. कणकवलीच्या सांस्कृतिक क्षेत्रातील अविभाज्य भाग असलेले मराठी प्रायोगिक रंगभूमीवरील ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक रघुनाथ कदम यांचं वयाच्या 67व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलं, सुना, भाऊ असा परिवार आहे. रघुनाथ कदम हे वळीवंडे गावी मुंबईहून आले होते. त्यांच्या छातीत अचानक दुखायला लागल्यामुळे एका खाजगी रुग्णालयात ते स्वतःच दाखल झाले. मात्र तिथे त्यांच्यावर उपचार चालू असताना त्यांचं निधन झालंय. त्यांचा मृतदेह मुंबई येथे हलवण्यात आला आणि त्यानंतर 15 ऑक्टोबर रोजी त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात आले. सुमारे 45 वर्ष रघुनाथ कदम हे मुंबई आणि कोकणात प्रायोगिक रंगभूमीवर निष्ठेने कार्यरत होते. सध्या त्यांची मुंबईच्या रंगभूमीवर कवी अजय कांडर लिखित युगानुयुगे तूच आणि कळत्या नकळत्या वयात ही दोन नाटके चालू आहेत. तर युगानुयुगे तूच हे त्यांनी दिग्दर्शित केलेलं नाटक मुंबई दूरदर्शनने सादर केलं होतं. 24 तास नाट्यवेडा अशी त्यांच्याबद्दल मुंबईतील त्यांच्या रंगभूमी परिवारामध्ये ओळख होती. मुंबई डिलाईल रोड येथील उत्कर्ष मंडळातर्फे त्यांनी आपल्या रंगभूमीच्या कामाला प्रारंभ केला. उत्कर्ष मंडळाच्या अनेक एकांकिका स्पर्धेचे आणि प्रायोगिक नाटकांचे दिग्दर्शन त्यांनी करून मुंबईच्या प्रायोगिक रंगभूमीवर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1993-94 पासून हौशी आणि प्रायोगिक रंगभूमीवर ते कार्यरत होते. वसंतराव आचरेकर प्रतिष्ठान, अक्षर सिंधू आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अन्य नाट्यसंस्थांची अनेक नाटके त्यांनी दिग्दर्शित केली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांच्या नाटकांचं दिग्दर्शन देखील केलं. नाटकांच्या विद्यापीठाच्या युथ फेस्टिवलमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त झाले होते. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या नाटकासाठी विद्यापीठाचे गोल्ड मेडलही प्राप्त झाले होते. वसंत आचरेकर प्रतिष्ठानने त्यांच्या दिग्दर्शनाखाली सादर केलेली नाटके लोकप्रिय झाली. त्याचबरोबर अनेक स्पर्धांमध्ये नाटकांना पारितोषिकही प्राप्त झाली. गेले भजनाक पोहोचले लग्नाक हे प्रभाकर भोगले लिखित आणि रघुनाथ कदम दिग्दर्शित नाटक अमाप लोकप्रिय झालं. सिंधुदुर्ग रंगभूमीतर्फे रघुनाथ कदम यांना आदरांजली वाहण्यात आली असून एक सच्चा रंगभूमीचा पाईक हरवल्याची भावना व्यक्त करून त्यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त होत आहे.